आपण पाहतात Muktidata News channel. युवा नेते प्रणित भाऊ मोरे यांच्याकडील महालक्ष्म्या. दिग्रस येथील युवा नेते, सुप्रसिद्ध लोकनेते असलेले प्रणित भाऊ मोरे यांच्या निवासस्थानी संभाजीनगर दिग्रस येथे महालक्ष्मीचे आगमन झाले आहे. खऱ्या अर्थाने महालक्ष्म्या बसले असल्याचे दृश्य यांच्या घरात दिसत आहे. महालक्ष्म्या बसलेल्या अवस्थेमध्ये आणि अतिशय सुंदर आणि आकर्षक असलेल्या या महालक्ष्म्या प्रणित भाऊ मोरे यांच्या घरामध्ये अधिकच सौंदर्याची भर देत आहे. प्रणित भाऊ मोरे आणि त्यांच्या पत्नी यांनी सपत्नीक पूजन करून आज दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी त्यांनी आपल्या आप्तपरिवार आणि जनतेसाठी सुरुची भोजन ठेवले होते. त्या भोजनाचा आस्वाद घेत आणि महालक्ष्म्यांच्या पूजन अर्चनाच्या या प्रसन्न वातावरणात महालक्ष्मीचे पूजन करण्यात आले. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.